अन्ना कराड तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही सरेंडर व्हा स्वतःहून तुम्ही जेलमध्ये जाऊन बसा कारण तुम्ही सुरक्षित राहू शकता मी सगळ्यांच्या भल्यातच सांगत आलेलो आहे हा माझा व्हिडिओ इतरही व्हिडिओज आहेत ते पूर्णपणे बघा आणि तुम्ही ठरवा काय करायचं ते एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णव या काळामध्ये मी परळीला आयटीआय केला तेव्हापासून मी तुम्हाला ओळखतो गोपीनाथ मुंडे यांच्या मुली पंकजा मुंडे प्रीतम मुंडे यांना शाळेत सोडवण्याची जबाबदारी ही तुमच्याकडे होती अशी बरीच माहिती मी तुम्हाला सांगू शकतो पण ती ही वेळ नाहीये गोपीनाथ मुंडे काय आहेत म्हणजे होते धनंजय मुंडे काय आहेत पंकजा मुंडे काय आहेत प्रीतम मुंडे काय आहेत ते तुम्हाला चांगलं समजलेलं आहे यूज अँड थ्रो वापरा आणि फेकून द्या ही अतिशय कुटील अशी राजनीती ते वापरत आलेली आहेत फोडा आणि झोडा हे सुद्धा ते करत आलेले आहेत ब्रिटिशांची ही राजनीती ते चालवत आहेत आर एस एस बीजेपी प्रत्येकाला मोठं भाव असं वाटतं तुम्हालाही मोठे भाव असं वाटलं असेल लोकनेता आहेत मोठे नेते आहेत वंजारी समाजाचे आहेत तुम्ही वंजारी समाजाचे आहात त्यामुळे वाटणं साहजिक आहे परंतु गोपीनाथ मुंडे यांना पश्चाताप सुद्धा करायला वेळ धनंजय मुंडे पंकजा मुंडे प्रीतम मुंडे दिनकर जोशी बाबा जोशी यांनी वेळ दिलेला नाही त्यांच्या मृत्यू ते आहेत हेही तुम्हाला माहीत आहे किती कार्यकर्ते यांनी वापरले आणि संपवले आपण फक्त परळी बीड जिल्ह्याचं बोलतो आपण महाराष्ट्रातील शेकडो वंजारी समाजाचे कार्यकर्ते हे या पाच जणांनी मारलेले आहेत का, का जो अधिक जवळ जाईल तुम्ही कसे आहात हे पाच जण कसे आहात हे तुम्हाला कळतं मग ते सगळंच कळू लागलं तुमचं महत्व वाढू लागलं सध्या म्हणजे प्रति धनंजय मुंडे तुम्ही वाटतात मतदारसंघात कशासाठी दहशत बसवण्यासाठी बोगस गुन्हे दाखल करण्यासाठी तुमचे लाईक्स पण बघतो मी इंस्टाग्राम फेसबुक आणखी कुठं कुठं काय काय ते कोण आहात तुम्ही कोण आहात तुमच्याबद्दल लोक विचार करता काय करतायत काय झालं संगीत डिघोळेचं संगीत डिघोळे आणि किशोर फड यांच्यामध्ये कोणी लावून दिलं यांनीच लावून दिलं संगीत डिघोळे यांची हत्या दोन हजार एक ला घटस्थापनेच्या दिवशी होते किशोर फड हत्या करतो किशोर फडची हत्या बरोबर सात वर्षांनी त्याच दिवशी होते विजयादशमीच्या दिवशी दोन हजार आठ ला कोण करतो हत्या काकासाहेब गरजे पुन्हा दोन हजार पंधराला ला काकासाहेब गरजे यांची हत्या होते कधी घटस्थापनेच्या दिवशीच बरोबर सात वर्ष आता ती हत्या कुणी केली मला ठाऊक नाहीये मी काही सीआयडी नाही पण दोन हजार बावीसला ला कुणाचं तरी होणार होतं आणि बरोबर सात वर्ष हा जो क्रम आहे ना दिनकर जोशी माझ्या शाळेतला शिक्षक हे सांगताना मला वाईट वाटतं त्याचे सगळे हे विचार आहेत कसला प्लॅन करायचा कसं काय करायचं काय नाही मी त्यावेळी सजेक्ट केलं तुम्ही जे कुणी असताल ते म्हणजे जे कुणी आहात त्यांच्या केसाला धक्का लावायचं नाही जे असतील काकासाहेब गरजे यांच्या हत्येमागं ते स्वतःहून सरेंडर होतील तुम्ही त्यामध्ये आहात का मला ठाऊक नाहीये पण कित्येक मर्डर आणि हाफ मर्डर याच्या मागे तुम्ही असाल हे तुम्हाला ठाऊक आहे कित्येक बोगस गुन्हे हे दाखल केले गेले बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याच्या बाहेर या मागे तुम्ही आहात तुमचे फोन रेकॉर्डिंग आहेत पोलिसांकडे सुद्धा तुमच्या हातामध्ये सरेंडर होणं एवढंच आहे कारण जेव्हा किशोर फड यांचं खूप मोठं बॅनर लागलं होतं अंबाजोगाई फार उंच होतं मी तेव्हाच म्हटलं दिवा हा विजण्याआधी मोठा होत असतो दिवा दिवा दिनकर वासुदेव जोशी त्याचे विचार त्याने सांगितले बऱ्याचदा आहे आणि मग फोटो मोठा दिसतोय मी म्हटलं मला त्यावेळेस कोणी बघत होतोय कारण मला ठाऊक नाही पण बरेच जण बघतायत मला सॅटरलाइट थ्रू बघतायत आता अँड्रॉइड मोबाईल आला तेव्हापासून सगळेच बघतायत म्हटलं काहीतरी होऊ शकतं त्यांना सजेक्ट करा आता असं बोलतोय माझा आवाज पण पोहोचणार आहे माझं म्हणणे की शिक्षा व्हायला पाहिजे हत्या कुणीची केली पुन्हा आणखी कोणीतरी हत्या करतोय त्याची हत्या करतोय पुन्हा आणखी हत्या हे ना सरेंडर व्हा दुर्घटना बंद करा तुमच्या गुन्ह्याचे प्रूफ यांच्याकडे असतील क्लिप्स असतील असे दिनिकर दोषीचे आहेत तुम्ही घाबरू नका संपत्य कॉन्ट्रॅक्टरला दिनकर जोशीनं एलम समाजाचे पानगावचे त्यांना ढकलून त्यांनी मारलेलं आहे त्याची क्लिप त्यांच्याकडे आणि मग आणखी गुन्हे कर आणखी गुन्हे कर हे कुठं थांबलं पाहिजे ना तुम्ही काय करा संतोष देशमुख यांच्या हत्येमागे तुम्ही आहात सगळे सांगता येत ना आणखी कुठे कुठे आहात तुम्ही काय करतायत हे तुम्हाला माहिती आहे तुमची प्रॉपर्टी तुमची आहे का स्वतःची आहे का किती आहे तुम्ही पण चंग बांधलाय कुणाला तरी संपवायचं आणखी कोणीतरी चंग बांधलाय तुम्हाला संपवायचं एकेकाची एक मित्र असलेले तुम्ही शत्रू होत आहेत कोण आहे संगीत डिगोळे किशोरफट मित्रच होते संगीत डिगोळे दारू पित नव्हता शाकाहारी होत माहिती आहे तुम्हाला तुम्हाला सगळ्याला माहिती आहे असेल किंवा नसेल की सांगतो आहे पण कार्यकर्ते वापरणं संपवणं संतोष डिगोळे त्यांचा कार्यकर्ता नव्हता राष्ट्रीय काँग्रेसचे जे टीपी मुंडे जे आहेत टीपी मुंडे सर त्यांच्या जावायचा तो भाऊ मग माझा एरिया कोणता तुझा एरिया कोणता इकडं हस्तक्षेप नको तिकडं हस्तक्षेप नको त्यामुळे वाद हे सांगायच्या गोष्टी आहेत संगीत डिबळेला संपवायचं होतं त्यासाठी हे षडयंत्र रचलं जातं तुमचंही फार मोठे बॅनर तुमच्या वाढदिवसानिमित्त आंबाजोबळेत लागलं होतं फार मोठे बॅनर आडवं होतं किशोर फडचं उभं होतं फार मोठं तुमचं आडवं होतं मला जे इंडिकेट केलं आहे ते मी तुम्हाला तुमच्या भल्यासाठी सांगतो आहे कार्यकर्ते वापरणं फार मोठा होऊ लागला त्याला संपवणं ही गोपीनाथ मुंडे यांची पण रीत होती हे तुम्हाला ठाऊक असेल ही रीत यांचीच आहे तर सोशल मीडियामुळे सगळ्याला कळू लागलेलं ला आहे गोपीनाथ मुंडे कोण होते तर ते सध्या गेलेल्या माणसाबद्दल फारसं वाईट बोलायला नको आपण दाऊद इब्राहिमचे हस्तक होते तोच वासा आणि वारसाही आहेत डोनाल्ड ट्रम्प आणि दाऊद इब्राहिमच्या तावडीमध्ये ते होते ते जसं सांगतील तसं ते करत होते आर एस एस जसं सांगाल तसं गोपीनाथ मुंडे करत होते तेच आता हे करतायत त्यांच्या गुन्ह्याचे प्रूफ्स असतील त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामधले काही प्रूफ्स असतील हे त्यांच्याकडे आहेत तुम्हाला वापरलं जातं धनंजय मुंडे अधिक बदनाम आहेत का तुम्ही जास्त बदनाम आहेत जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातलं बोलतोय मी तुम्ही जास्त बदनाम आहेत तुम्ही आहात टार्गेट तुम्हाला केलेला आहे सगळ्यांनी मी म्हणतो चांगली गोष्ट आहे का तुम्हाला सरेंडर व्हायचा मोका आहे हा सरेंडर आणि सगळे सांगा का आहेत भेऊ नका कुणाला तुमच्या केसाला कुठलाही पोलीस हात लावणार नाही इथून सांगतोय मी काय ते कारण जे सत्य न्यायासाठी मी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम यांच्याबाबत सुद्धा मी अर्ज दिलेला आहे कारण पंकजा मुंडे प्रीतम मुंडे दिनकर जोशी बाबा जोशी यांच्या विरोधामध्ये जो अर्ज दिलाय त्यावर दिला। कार्यवाही होत नाही हे कुणाचीच नाही ते खाटिक त्याला तरी कुणाची क्यूल जन्मद्या त्या बापाला ज्यांनी सोडलेलं नाहीये चुलत्याला सोडलेलं नाहीये हे तुम्हाला काय म्हणून सोडतील वाल्मिक वाल्मिकी ऋषी जे होते वाल्मिकी ऋषी यांनी रामायण लिहिलेलं आहे सत्य न्यायाचं रामायण लिहिलेलं आहे तुम्ही असे गंध हे ते लावता सगळं धार्मिक वाटावं धार्मिक धनंजय मुंडे पण लावतात ते किती पवित्र पावन असं ते परळी काय झालंय कसं बदलत गेलंय मोठी व्यापारपेठ ती होती अर्ध्या लोकांच्या तिथल्या प्रॉपर्ट्या विकलेल्या आहेत हेच चालू आहे हेच चालत आलेलं आहे सगळं काय ते धनंजय मुंडे हे मतदानाच्या तिथल्या जे बॉक्स होते हे कसे पळून नेत होते याचा क्लिप्स आहे स्वतः सांगायचे की मी माझ्या काकाच्या वेळेस असं केलं तसं केलं काय आता उघड चालू आहे सगळं दोनशे बुथ ताब्यात घेतले वाल्मी कराड तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांनी धनंजय मुंडेंनी तुमच्या विरोधामध्ये अर्ज दिलेला आहे मुक्ताराम गवळी त्यांचं नाव आहे वाट आहेत काय झालं ते अर्जावर कार्यवाही काय तर मला काय माहिती आता काय होईल कळ सगळं कोण एस पी तयास होते का काय झालं नाही कार्यवाही काय करायचं काय नाही ते बेदम तुम्ही मारझोड केली काय तो निघून जा का बोगस वोटिंग करायचं तुम्हाला मी पुन्हा सांगतोय एक है आहेत सगळं होत राहतं एवढं होऊन सुद्धा यांना जे पद पाहिजे ते त्यांनी पादरामध्ये घेतलेत का ह्यांना पदं दिले माहितीये पण जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातून मोठ्या प्रमाणात वेगवेगळे रॅकेट चालण्यामध्ये हे सगळ्यात पुढे आहेत जास्त कमाई रोसे हे करतायत काही हजार लोक हे मारतायत त्यांच्याविरुद्ध बोलतोय धनंजय मुंडे पंकजा मुंडे प्रीतम मुंडे दिनक जोशी बाबा जोशी सहाय्य कोणाचं घेतलं जातं तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं वेगवेगळ्या खात्यातल्या लोकांचं रॅकेट चालवण्यासाठी तुम्ही मी तुम्हाला अतिशय कळकळीने सांगतो आहे माझा शत्रू कुणीच नाही आहे तुम्ही माझे शत्रू नाहीत किंवा मी तुमचा शत्रू नाही आहे मी कुणाला सोडत नाही आणि सोडणार नाही दाऊद इब्राहिम यांचा उच्चार करायला लोक घाबरतात त्यांच्या विरोधामध्ये अर्ज लिहून तयार आहे डोनाल्ड ट्रम्पच्या विरोधामध्ये लिहून तयार आहे माझ्या जीवगेने हल्ले झालेले आहेत कधी झाले काय झाले ते तुम्हाला पण ठाऊक आहे तुम्ही कुठं आहात नाहीत काय ते पुढचा विषय होईल काय ते तुम्ही सरेंडर होणं हे महत्वाचं आहे सरेंडर व्हा त्यासाठी एवढं बोलतोय पोट तिडच आहेत कारण तुम्ही स्वतः विचार करा की शेपवाडीमध्ये तुम्ही बघितलं असेल शेपवाडीमध्ये अर्ध्यापेक्षा अधिक महिला ह्या विधवा झालेल्या आहेत जवळपास अर्ध्या महिला विधवा झालेल्या मी स्वतः बघितल्या कारण दोन हजार सोळाला ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी तिथं मी गेलो होतो कोण करते सगळं हे काय गुन्हा तुकाराम शेप यांचा श्रीराम शेफ यांचं बापले की संपवले सांगतो हे त्याच्या मागा आहेत सगळे काय कोण कसं कुठं कुठं आहे हे सांगितलेलं मी काय म्हणजे बीजेपीसाठी जरी कोणी कार्यकर्ता असेल तर ते एका बहिणीला नकोय तिच्यासाठी कोणी कार्यकर्ते तिचं मत वाढायला लागलंय दुसऱ्या बहिणीला नकोय ह्या सगळ्या गोष्टी आहेत तुम्हाला माहित नाहीये का बेटा बेटी एक समान हे सांगितलं कुणी तुकाराम शेफनी सांगितलं कुणाला सांगितलं गोपीनाथ मुंडे यांना सांगितलं सांग रे तुकाराम काय करायचंय पंकजाला तिकीट द्यायचं का धनंजयला द्यायचंय ते म्हणजे साहेब बेटा बेटी एक समान पंकजाला द्या आता हिला पुढे यायचंय ना प्रीतम मुंडेला मग तिनं बरोबर जो काळे कार्यकर्ता आहे अंबाजो हो गाईतला बीजेपीचा त्याची ट्रॉली उभी केली मग तुकाराम शेफ यांचं खच्चीकरण करायचं आहे तुम्ही नाव सुचवलं का आणि ती आमदार झाली मग त्यांचं खच्चीकड करण्यासाठी श्रीराम शेपचा सतरा जानेवारी दोन हजार तेराला ला हा मृत्यू झालेला अंबाजवळ शेपवाडी रोडला चिखले जात आहेत लग्नासाठी बाहेर गावी शेपवाडीचे बरेच लोक आणि तो आणि एक त्याचा मित्र गाडीवर येत आहेत निघतायत ते आणि ट्रॉली आणि ट्रॅक्टरच्या मध्ये तो, तो बरोबर अडकला जातो आणि त्याला संपवला जातो ट्रॉली असते त्या काळे नावाच्या कार्यकर्त्याची बीजेपीच्या तुकाराम शेफला माहित पण नाही त्यावेळेस की आपला मुलगा हा असा मारला गेला आणि त्यामाग प्रीतम मुंडे आहे आणि नंतर पुन्हा जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार चोवीसला तुकाराम शेप यांचाही मृत्यू झालेला आहे त्यांनी सप्टेंबरमध्ये गेल्या वर्षी मला मुलाखत दिली सांगितलं की हो त्या शराम शेफचा मृत्यू माग प्रीतम मुंडे आहे त्यांना ठाऊक चालतो त्यांचा आजार वाढवला संपवलं त्यांना पोलीस महासंचालकाला जे काही क्लिप्स मला द्यायच्या होत्या मी मुंबईमध्ये होतो तो व्हिडिओ हॅकर आहेत स्वतः सगळेच तो माझ्या त्या सिटीमध्ये येऊ दिलेला नाही तो आहे तो मिळू शकतो मला कुठं काय ते हे तुम्हाला सांगतोय सहज त्यांचा कसलाही गुन्हा नाही जे निर्दोष आहेत खूप चांगले आहेत असे सुद्धा श्रीराम शेख आणि तुकाराम शेख हे जर मारत असतील कि वेदाव्यासाठी तिचं महत्व वाढायला लागलं ती, ला, ती पुढं आली त्यांच्यामुळं धनंजय मुंडे म्हटले होते तुकाराम शेखला तुम्ही तर आमच्या राष्ट्रवादीचा फक्त ते गमजा गळ्यामध्ये घालावं या राष्ट्रवादीमध्ये मी बीजेपीचा आहे बीजेपीचा राहणार आहे हे सांगतोय का आहेत हे सगळे पडद्या आणून एकच आहेत आणि बरेच यांचे संयुक्तिक गुन्हे आहेत हे सिद्ध होणार आहे पुन्हा